नमस्कार मित्रांनो, आज आम्ही देवगाव येथे दीपक जोशी काकांच्या शेतात आलोय. हे अ, संपूर्णपणे सेंद्रिय वगैरे शेती करत नाहीत, हे केमिकल शेती करतात. पण एक अ, महत्त्वाचा अँगल यांनी धरलेला आहे, जो आत्ताच्या स्थितीला सगळ्यात महत्त्वाचा आम्हाला वाटतो. तर आपण थोडंसं त्यांच्याशी बोलूया आणि समजून घेऊया की त्यांच्या शेतीमध्ये काय वेगळं आहे आणि इतर शेतकऱ्यांना हे फॉलो करून काय बेनिफिट मिळेल. तर अ, नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार मुक्तकजी.
अ, आज जो सगळ्यात ज्वलंत प्रश्न आपण शेतीमध्ये म्हणू शकतो तो म्हणजे अ, सेंद्रिय कर्ब. अ, म्हणजे असा एक अनुमान आहे की सॉईल फूड वेब संस्थेचा की पन्नास ते साठ वर्षामध्ये जगभरामध्ये एव ॲव्हरेज आणि पंचवीस ते तीस वर्षामध्ये मराठवाड्यामध्ये अन्न उगवणं बंद होईल असा यांचा अ, अनुमान आहे. कारण आपल्या मराठवाड्यामध्ये स्पेसिफिकली जमिनीचा कर्ब हा झिरो पॉईंट टू पर्सेंट आलेला आहे, जो कमीत कमी एक टक्का असावा, हे अ, हे सुपीक जमिनीचं लक्षण आहे. तर अ, आजकालचे शेतकरी न- ह्यांना कोणीही हे ह्याबद्दल एज्युकेट करत नाही आहे. एस आर टी सारख्या अ, योजना राबवल्या जात आहेत, पण त्याच्यामध्ये तणनाशकाचा अतिरेक येतोय आणि मॉन्सॅन्टोच्या ग्लायफोसेट किंवा टू फोर डी किंवा टू फोर फाय टी कुठल्याही प्रकारच्या ह्याच्यामध्ये अ, आपण पाहिलेलं आहे की कार्सोजेनिक किंवा अशा गोष्टी आहेत. तर यावर्षी तुम्ही अजिबात तणनाशक न वापरता अ, हे केलेलं आहे, तुरीचं शेती केलेली आहे. अ, तर अ, हे कशी केली आहेत ह्याचा सुरुवातीपासून आत्तापर्यंत सगळं असं देऊ शकाल का? म्हणजे आपले जे तरुण अ, शेतकरी आहेत ज्यांना अ, सेंद्रिय शेती करायची आहे, पण अ, म्हणजे तुम्ही सेंद्रिय नाही करत आहे, पण त्यांना सेंद्रिय करायची आहे आणि तणनाशक न वापरता तुरीचं म- व्यवस्थापन करायचं आहे, तर त्यांना तुमची शेती हे आदर्श ठरेल असं माझं मत आहे. तर प्लीज आमच्या सा- मुलं लहान मुला म्हणजे नवीन पिढीसाठी मार्गदर्शन करा काका.
नमस्कार, मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी मागील मी पारंपरिक शेती करत होतो. चाळीस वर्ष झाले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मी गावाकडे आलो पदवीचं शिक्षण पूर्ण झाल्यावर आणि शेती करायला लागलो. पारंपरिक शेती होती, वडिलोपार्जित व्यवसाय होता, ती चालू होती. पण शेतीतल्या अनेक समस्या जशा जशा हळू भेडसावायला लागल्या आणि थोडंसं लिखाण वाचन असल्यामुळे काही चांगल्या लोकांच्या आम्ही संपर्कात आलो. त्यात प्रताप काका चिपळूणकर हे कोल्हापूरचे शेतकरी आहेत, शेतकरी शास्त्रज्ञ, की त्यांचं एक तंत्रज्ञान आहे विना नांगरणी शून्य मशागत. तर मागील सात वर्षापासून आपण ज्या क्षेत्रात उभं आहोत हे देवगाव तांडा शिवारातील क्षेत्र आहे माझं. आणि ह्या ठिकाणी मी सात वर्षापासून सात पिकं घेतलेली आहेत खरीपाचे.
हं.
आणि मी ऐंशी टक्के जे शेतकरी आहेत कोरडवाहू त्यांचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय.
हं.
आजकाल बोलताना सगळे बागायतबद्दलच बोललं जातं. तेवढं जी धोक्यातली शेती आहे, कोरडवाहूची शेती मेजर धोक्यातली आलेली आहे, पण त्याच्यावर कोणीशी संवाद फारसा करत नाही. तर पण मी प्रतिनिधी म्हणून मी माझं सगळं पाणी इरिगेशन बंद केलं आहे. पडणाऱ्या पावसावर, जेवढा पाऊस पडतोय त्याच्यावरच आम्ही आमच्या पिकाचं नियोजन केलेलं आहे.
हं.
तर आज योगायोग आला की मुक्तक जोशी आमचे चिरंजीवच आहेत, आम्ही एका कुठ कुळातले आहोत, पण ते सेंद्रिय आहेत.
हो.
ते सेंद्रिय आहेत, त्यांची विचारधारा चांगली आहे. आता पण आम्ही व्यावहारिक आहोत की आम्हाला कोरडवाहूमधला शेतकरी नफ्यात आला पाहिजे, कारण कोरडवाहूतला शेतकरी नफ्यात येणं गरजेचं आहे मुक्तकजी.
बरोबर. हं.
आणि आज तुम्हाला सांगतो, तुम्ही जसं सेंद्रिय कर्ब म्हणालात की ते तर खरंच आहे, वास्तव आहे, परंतु जमिनीची वाहून जाणारी माती हेच वास्तव आहे.
हं. हो.
आज जरी सेंद्रिय कर्बाचा विषय चाललेला असला तर आज जी ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द फार मोठा, त्याच्या बाजूला सगळं जग फिरतंय ग्लोबल वॉर्मिंगच्या बाजूला, पण त्याच्यावर असा ठोस पाऊल कोणी विचार उचलत नाही आहे आणि त्यावर चर्चा होत नाही. प्रत्येकजण ठीक आहे बा सेंद्रिय कर्ब तर आहेच आहे, ते दुखणं आहेच आहे, पण जर वाहून जाणारी माती जर आपण जर थांबवली नाही तर ही तर सर्वात मोठी धोक्याची घंटा आहे.
बरोबर. आणि सेंद्रिय पदार्थ खूप कुजूनच टॉपसॉईल तयार होते.
हां
त्यानंतर तो ऑर्गॅनिक मॅटर वाढून वाढून सेंद्रिय कर्ब वाढतो.
हां
टॉपसॉईल गेली म्हणजे अल्टिमेटली मी जे म्हणतोय त्याच ह्यालाच इम्पॅक्ट होणार आहे, सेंद्रिय कर्बच जाणार आहे, अजून काही होणार नाही.
हां पण मग हां पण पण मग आता याच्यावर काय, आम्ही सात वर्षापासून सुरुवात केली विना नांगरणी शून्य मशागत.
तुम्ही जे म्हणताय तेच, असं खा का असं खा, तेच होणार आहे. हं.
चिपळूणकर काकांचा आमची ओळख अनेक दिवसाची, पण हिंमत होत नव्हती. पारंपरिक पद्धती, दात कोरायला काडी ठेवायची नाही शेतात, एकदम स्वच्छ पीक स्वच्छ, सगळे ह्या पद्धतीने आम्ही करणार आहोत. आणि त्याला चूक काही नाही आहे आमची, कारण चार पिढ्याचे शेतकरी आहोत, मागचे सगळे संस्कार जे आहेत आणि त्या काळात पिकत होतं, असं नव्हतं, त्या काळात पिकत होतं, परंतु आता दिवसेंदिवस ही शेती धोक्यात येत चाललेली आहे आणि याच्यावर गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं. हं.
आणि मग आम्ही सात वर्षापूर्वी सुरुवात केली विना नांगरणी शून्य मशागत आणि तण निर्मूलन.
हं.
मागील तीन वर्षापासून काकांशी जसा जसा संवाद सुरू आहे की बुवा तण ना तण निर्मूलनापेक्षा तण व्यवस्थापन, तण आता जसं एम बी ए करून आज इंडस्ट्रीमध्ये किंवा व्यवसायात जसं एम बी ए करतायत लोक, तसं आज व्यवस्थापन हा विषय शेतीचा खूप मोठा आहे आणि त्याच्याकडे कोणीच बोलत नाही, व्यवस्थापनाच्या बाबतीत कोणी बोलत नाही.
तण नियंत्रण व्यवस्थापन. हो.
आणि तसं ते अवघड आहे, बोललं तर अवजारं नाहीत आपल्याकडे.
हं.
आपल्या देशात चर्चा खूप होते पण त्या गोष्टीला अवजारं नाहीत, पण योगायोग आता ते अवजारं मिळतील असं वाटतंय.
हं. हो. तर काका, ही जी तुम्ही तूर केलेली आहे त्यामध्ये दोन ओळींमधलं अंतर किती ठेवलेलं आहे?
हां, ह्या ज्या दोन ओळी आहेत याच्यात पाच फुटाचं अंतर आहे.
हां, पाच फुटाचं, म्हणजे हा इथून ओळ टू ओळ पाच फुटाचं अंतर आहे.
हां हां हा पूर्ण पाच फुटाचं अंतर आहे.
ओके.
हां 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 ब्रश कटर.
आणि हे जे तण आहे हे तुम्ही जसे तसं ठेवता आणि याला ब्रश कटरने कापून घेता.
आता तुम्हाला पहिल्यापासून सांगतो, मी तुरीची पेरणी अठरा जूनला केली.
हां. हां.
अठरा जूनला माझी, म्हणजे अठरा जून नाही, बारा जूनला टोकन झालं, पण पुढच्याला ठोकर मागचा शहाणा ह्या तत्वावर आम्हाला कळलं, ते ठोकर आम्हाला बसली.
ओके. हं.
पुढे टो टोकन करणे आणि आठ दिवसात माझ्या दा शेतात एक तुरीचा दाणा राहिला नाही, सगळ्या पक्ष्यांनी उचलून नेला.
पक्षाने खाऊन.
तर हा अनुभव आला. मग नंतर अठरा जूनला मी डायरेक्ट पेरणी केली.
काका एकच मिनिट, नवीन शेतकऱ्यांना सांगतोय, टोकन केल्याने आपण जिथे टोकन यंत्र चालतं तिकडे असं छोटा छोटा मार्ग दिसतो.
हां,
पक्षी इतके हुशार असतात की त्यांना माहिती आहे की बरोबर इथे दाणा पडलेला आहे, ते तिथून चोचीने ते उचलतात. पेरणी पद्धतमध्ये पूर्ण लाईन अशी उखडली जाते, त्यामुळे जिथे जिथे दाणा पडतो तर पक्ष्यांना एक्झॅक्टली सांगता येत नाही कुठे दाणा आहे. त्यामुळे तुमचं पीक म्हणजे पेरणी केलेलं वाचतं, टोकनमध्ये उचलून घेऊन जातात. जर पाऊस आला नाही तर, जर पाऊस आला तर काही प्रॉब्लेम नाही. हां चल काका, सॉरी.
नाही तर मग कोरड्यात तुमची टोकन पाहिजे, हंड्रेड पर्सेंट कोरडं.
ओके ओके हां,
पावसाच्या आधी तुमचं टोकन झालं पाहिजे, त्या हा मग मार्किंग नाही आलं पाहिजे.
म्हणजे मार्क नाही आला पाहिजे, बरोबर. हं.
तर मग अठरा जूनला मी ही पेरणी केली आहे.
हं.
परत समस्याग्रस्त. आठ जूनला पाऊस झालेला, त्याच्यानंतर थेट चाळीस दिवस पाऊस नव्हता. हा खूप मोठा स्ट्रेस आहे आमच्या भागात.
हं.
चाळीस दिवस आमच्याकडे पाऊसच पडला नाही.
ओके.
झालं. मग उगवणी, आम्ही उगवणीपूर्वीचं तणनाशक मारणार आहे, ते मारलं नाही.
हं. हो.
म्हणलं आपल्याला उगवणी पेर पेरणीनंतर उगवून आल्यानंतरचं वीस दिवसाचं तणनाशक ते मारूया.
हं.
पण जमिनीत ओल नसल्यामुळे तणनाशकाचा आणि जमिनीतल्या ओलीचा फार अन्योन्य संबंध आहे.
हं. हो.
हा, तर ती नव्हती, मग त्याच्यातूनही बाहेर गेलो. मग चाळीस दिवसांनी पाऊस आला, मग काय आता उपाय संपले. मग उपाय संपले तर मग मी माझ्या पिकाच्या ओळी स्वच्छ करून घेतल्या.
का
हे तुम्हाला खाली दिसेल, ह्या पिकाच्या ओळी माफक स्वच्छ.
म्हणजे फक्त ही लाईन स्वच्छ केलेली आहे, म्हणजे हा एवढा परिसर का?
हा हा ही लाईन आणि हा हो तेवढा, इकडनं एक फूट तिकडनं एक फूट असं स्वच्छ करायचं.
हां.
हा हा हा
काका एक प्रश्न याच्यामध्ये, जेव्हा तुम्ही हे स्वच्छ करत होता तेव्हा बाया इथे तर घाण असेल, तेव्हा बाया इथे बसून कसं काम केलं त्यांनी?
इथं होतं नाही, इथं नाही, ते तूर लहान होती त्यामुळे त्या त्या ओळीत बसूनच त्या खुरपून न्या.
आणि तेव्हा हे हे नव्हतं, एवढं नव्हतं.
हे न एवढा बायोमास नव्हता, एवढं गवत वाढलेलं नव्हतं.
ओके ओके. मग हे खुरपून झाल्यावर ह्याचं कटिंग कधी केलं?
मग याचं कटिंग आता पंधरा दिवसापूर्वी मी याचं कटिंग केलंय. याचा अंदाजा गुडघ्या इतकं, म्हणजे दीड दीड ते हा दीड ते दोन फूट या तणाला वाढू दिलं आणि ब्रश कटरने त्याला कट केलंय.
ओके. काका एक प्रश्न सगळे विचारतील म्हणून, जेव्हा तुम्ही ह्याचं गुडघ्यापर्यंत वाढू दिलं तेव्हा तूर कुठे होती?
हां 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 हा तूर आणि पीक सारखं होतं, सारखं होतं.
सारखं होतं, आणि तेव्हा हे स्वच्छ केलं असल्यामुळे तुरीला इम्पॅक्ट नव्हता.
फक्त फक्त स्वच्छ फक्त फक्त मुख्य पिकाला, कारण आम्ही आम्ही व्यावसायिक शेतकरी आहोत, आम्ही एकदम नैसर्गिक किंवा साधू संत होणार नाही, त्यामुळे आपल्याला या अनुभवातून शहाणं व्हायचंय.
हम्म. हम्म. हो नाही ठीक आहे, बरोबर बरोबर. हो
आजकाल काय झालंय, सल्ले देणारे खूप आहेत, सल्ले देणाऱ्यांची कमतरता नाही, पण प्रॅक्टिकल, बी प्रॅक्टिकल.
नाही बरोबर आहे काका, बरोबर.
हां हां
आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवतोय की अगदी प्रॅक्टिकली. आता मला काका अजून एक प्रश्न आहे, जर तुम्ही खुरपलं नसतं आणि पूर्ण तणनाशक करा मारलं असतं तर ह्या एकरा तीन एकराला किती खर्च आला असता, आणि खुरपून कटिंग करून तुम्हाला किती खर्च आला, म्हणजे कम्पॅरेटिव्ह स्टडी म्हणून?
हां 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 नाही, आता दोन्हीचा खर्च जवळपास सारखाच आहे, सारखाच आहे, तो काही जास्त होत नाही.
सारखाच आहे. हो हां.
परंतु मग आता तणनाशकाला मोलच नव्हती तर कसं काय मारणार?
नाही पण ते चांगलंच झालं ना की कटिंगनी आणि खुरपणीने पण तेवढेच पैसे लागतात.
हा हा नाही हा हा आणि आणि मी त्या उद्देशाने नाही केलं, म्हणजे मी आम्ही ते खोटंही बोलत नाही की आम्हाला ती ओलावा नसल्यामुळे आम्ही मारलं.
हो
लगेच लोक म्हणले असते बाबा मी सेंद्रिय करतो, नाही नाही, त्याला त्या ते मान्य नाही. पण मग विषय असा झाला की फक्त तण हे मुख्य पिकाला स्पर्धा कराय करणार नाही एवढंच कमी करायचं.
हं. हं.
हा मधला आता हा तीन फुटाचा जो पट्टा आहे आता तुम्हाला दिसत असेल, इथून तिथून सगळं तण वाढलेलं होतं.
हं.
आणि त्यावेळेला तुरीची उंची ही गुडघ्या इतकी होती आणि तणाची उंची गुडघ्या इतकी होती.
हो. होय.
आणि याच्यात सगळे विविध प्रकारचे तण होते.
हं.
असं काही कोणतं हां
तर काका आपण आता या विषयावर वळू की हे असं का करायचं. तर तुम्ही मला म्हणला तसं चिपळूणकर काका म्हणतात की मोनोकल्चर तोडायचं आहे, तर हे एक हे एक क्रॉप आहे आणि हे एक क्रॉप आहे.
हो हां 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 हो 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 हो
म्हणजे असं विचार करताय की ह्या तणामध्ये पाच प्रकारचे अजून पिकं आहेत, ही पाच प्रकारची आणि सहावं पीक असं तुम्ही विचार करताय.
हो हो
ह्या पिकाला तुम्ही वाढू देत नाहीये आणि तुमच्या ह्या पिकाला तुम्ही वाढू देताय, राईट?
हां हां हां
तर ह्याच्यामध्ये हरळ सुद्धा अशीच ठेवता आणि सगळे पिकं अशी ठेवता.
हो. नाही, आता आता विषय काय येतो, असाच विषय मला मी मोनोकल्चरचा चिपळूणकर काकांशी संवाद केला.
हं.
काका तिसरं वर्ष आहे, आपण सोयाबीनवाल्याला नावं ठेवतोय, हा मग आपणही तेच करतोय, लोकांना आपण शहाणपणा शिकवतो, आम्ही अगदी व्हॉट्सअपला व्हिडिओ टाकून. नाही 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 म्हणजे जोशी एक विचार कर, ही जे तण आहेत हे काही एका प्रकारची नाही.
हं. हं.
हे लांब पानाचे जसं हरळ असेल किंवा कोणतंही, हे लांब पानाचं जे तण आहे हे एकदल तण आहे, बरोबर आहे.
हं. हं. हो.
आणि हे जे गोल पानाचे तण आहेत हे द्विदल तण आहेत.
हो.
म्हणजे ह्या द्विदल वनस्पतीला एकदल वनस्पती आहे, बरोबर.
हं. हो.
म्हणजे मोनोकल्चर नाही झालं ते, तो मोनोकल्चरचा प्रश्न सुटला त्या ठिकाणी.
हां. हं.
आणि मला मागच्या वर्षी थोडासा वेगळा अनुभव आला. माझ्याकडे बाराशे मिलीमीटर पाऊस झाला होता मागच्या वर्षी, आमच्या रेनफॉलच्या चार पट तीन पट तरी नक्कीच.
हं.
ज्या ठिकाणी द्विदल तण होतं त्या ठिकाणचा पिकाचा दर्जा जास्त चांगला.
हां.
हा एक माझा प्रॅक्टिकल अनुभव.
ओके.
तर वैज्ञानिक काय फारसा आम्ही त्याच्यात तीस पाडत नाही, पण प्रॅक्टिकल अनुभव असा आला की ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात द्विदल तण होतं त्यातली माझी तुरीचा दर्जा चांगला होता.
ओके.
पण म्हणजे इकडं खूप हलका नाही, पण पिकात तो फरक जाणवायचा की ज्या ठिकाणी तुरीचा असं काही पोर्शनला एकदल तण होतं तर तिथे.
हं.
मग आता मग मग त्याच्यानंतर आता हळूहळू अभ्यास करून आता तुमच्यासारखे नवीन युवा शेतकरी येत आहेत की जे तुमचा विज्ञानाचा आणि जास्त जवळचा संबंध आहे, आमचा तसा विज्ञानाचा काही फारसा संबंध नाही आला. मागच्यांनी सांगितलं पुढे चाललंय, मागच्या पिढीने जो वारसा दिलाय तो पुढे नेतोय.
हं.
पण आता आम्हालाही विचार करायची वेळ आली की बुवा हे दुष्टचक्र कुठेतरी थांबलं पाहिजे.
या व्यतिरिक्त काका तुम्हाला अजून काय काय फायदा झाले की हे एक स्पेसिफिक तंत्र आणल्यापासून?
आता तुम्हाला सांगतो की तुम्हाला मला याच्यात फायदे जे नत्रामुळे पिकं वाढतात.
हं.
आज एक्सेस नत्र होत आहे प्रत्येक पिकांना.
हं.
आज व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपला इंग्लिश शब्द आहे, अवास्तव कायिक वाढ, अवास्तव कायिक वाढ.
हो. आवाज हो.
ह्या नत्राचं जमिनीत स्वच्छता ठेवल्यामुळे हवेतलं नत्र असेल किंवा पाण्यातून ज्या ज्या काही सोर्सेस आहेत नत्राचे किंवा आपण जे देतो, ह्या सगळ्या गोष्टीला त्या पिकाला नत्राचं प्रमाण जास्त होत आहे आणि ते अवास्तव कायिक वाढीकडे येत आहे.
हं. हो, हो. हं. ओके. हं.
आणि अवास्तव कायिक वाढ जर झाली तर पिकात लुसलुशीतपणा येतो आणि पिकावर किडीचा निमंत्रण जास्त होतं.
हं. हो, आणि मग कीट वाढ. काका, या क्षणाला आपण फक्त काही शेतकरी म्हणतात की आपण ह्या पद्धतीमुळे झाडांची वाढ कमी होईल आणि त्यामुळे शेंगा कमी होतील आणि उत्पादन कमी होईल, तर असा काही तुम्हाला आला का अनुभव? उत्पादन कमी झालं का वाढलं?
नाही, उत्पादन कमी नाही झालं माझं.
नाही झालं. हां
उत्पन्न सातत्याने मी सात क्विंटल तूर काढतोय.
हां.
मग दोन वर्ष सातत्याने सात सात क्विंटलच काढत आलो.
कोरडवाहू एकरी सात क्विंटल, एकरी सात क्विंटल, सात क्विंटल.
कोरडवाहू एकरी सात क्विंटल एकरी.
हां.
आणि त्यात आता मागच्या वर्षी तर ते एवढं भयान परिस्थिती होती की नुसते तुरीचे शेंडेच दिसायचे, पण कुठंच मी बाधित नाही झालो.
हं.
तर आता याच्यावर संवाद होणं गरजेचं आहे. आणि दुसरं एक आहे की नवीन जनरेशनने सुद्धा की बाबा आम्ही सेंद्रिय जरी नसलो, कारण का नाही आम्ही सेंद्रिय याचा तुम्ही विचार करायला पाहिजे, कारण आमचे चाळीस वर्ष रसायनात गेले, तर आपल्याला हळूहळू टप्प्याने बदल कसे करता येतील.
हं. हं. हो हो हा हो, बरोबर आहे. ओके, अजून एक प्रश्न आहे.
हा
सात क्विंटल एकरी विना नांगरणी तुम्ही होतात, शेजारचा शेतकरी सुद्धा सात क्विंटल एकरी असेल, ह्याच्यामध्ये तुम्ही काय एक्स्ट्रा कमवलं?
हो हो हो
आता तुम्ही आता मुद्द्यावर येतोय मी, म्हणजे बरोबर तुम्ही हां हां
हा मूळ आम्ही एक्स्ट्रा जे कमवलं, आमचं जे कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आहे फर्स्ट, त्याच्यात जवळपास दहा हजार रुपयापेक्षा जास्त आमचं वाचलं हा एकरी.
हां म्हणजे नांगरणी एकरी, एकरी नांगरणी, रोटावेटर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये वखरणी, हो ना, या सगळ्यामध्ये दहा हजार रुपये वाचले, म्हणजे एकरी दहा हजार रुपये फायदा आहे, लक्षात घ्या.
हो.
सात क्विंटलच करतायत शेजारी पण, हे पण. हां.
आणि आणि त्यात दुसरं एक मला ह्या शेतातला अनुभव, ही जे आता मला एकोणीसशे चौऱ्याऐंशीला आलेलो आहे, इथं आमचं मी एक छोटं टक्कल आहे की ते जेणेकरून ते बसलंय, ते चोपण होतं.
हं. हं.
चोपण म्हणजे पाणी तुंबून राहायचं त्या शेतात, नवीन शेतात पाणी तुंबून राहायचं.
हं. नवीन शेतकऱ्यांना. हां. हं.
हे मी जवळ चौतीस वर्ष मी अनुभवलंय.
हो.
आणि मी आप सोडून द्यायचं, गाड्यांना सांगायचं काही करू नका, पुढे देते तसंच. परंतु नंतर मग हे विना नांगरणी आलं, मग त्याच्यात विना नांगरणी असल्यामुळे पेरता आलं, पेरता आलं, विना नांगरणी असल्यामुळे पेरलं गेलं.
हो.
आणि त्यात असा बदल झालाय की सात वर्षानंतर पीक आता उपजाऊ, ती जमीन उपजाऊ झाली.
हो.
आणि आज तुम्ही इथं जमिनीत पहा की मग हा न हा हा हा
इकडे बघा, हे बघा, स्पॉन्जी स्पंज सारखं फिलिंग आहे, दाबलं की स्पंजी स्पॉन्जी पायाला जाणवतंय. तर हे फिलिंग तुमच्या शेतामध्ये येईल जेव्हा इथे बायोमास कुजत जाईल आणि हे होईल. काका, सेंद्रिय कर्बाची चाचणी केली होती का?
नाही नाही गेलं
नाही, पण तुम्हाला नक्की सांगू शकता की ते वाढलंच असेल.
नाही. आता म्हणजे जर इफेक्ट दिसतोय मला शेतात, दृश्य परिणाम.
हं.
आणि आम्ही तुम्हाला सांगतो, तुमच्या पिढीनं आमच्या पिढीतला जो गॅप आहे, आम्ही डोळ्यावर विश्वास ठेवणार लोक.
हं. हं. हो.
आमच्याकडे जुने माझी शेती करायला आल्यावर गडी सांगायचे, ए भाऊ आम्हाला नको सांगू, कानातून डोळ्यात चार बोटं अंतर असतं.
हं. हो, हो.
फॅक्ट आहे.
हो, बरोबर.
व्हॉट्सअपवर ऐकणे आणि तू तू आज माझ्या शेतात आलाय तर हे बघ, प्रत्यक्ष बघतोय ना तू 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 आता त्याच्यातला अभ्यास जमीन हा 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 पुन्हा.
हो. हो, हो. हो, हे स्पॉ स्पंज सारखं फिलिंग पायाला जाणवतंय, बोटातून जाणवतंय म्हणजे.
आणि यात काय होतंय, थोडंसं आमच्या काळात हे संवादाचे साधनं नव्हते.
त्यामुळे आम्ही लोकांपर्यंत पोहोचत नाही. आता तू योगा योगा आणि ते एक शिवार ट्वेंटी फोर चॅनलवाले त्यांनाही फार विना नांगरणीचे औषध देणं घेणं पण विना नांगरणीचं, ते बाकी त्यांचा उद्देश काय आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही.
हां. हां.
पण आज त्यांनी सुद्धा मला बनवून आज ते चार पाच वर्षापासून लोकांपर्यंत आणि मला महाराष्ट्रात ओळख मिळाली.
त्यांनी पण तुमचा व्हिडिओ बनवला.
हा लाल रुमाल दिसला की जोशी काका.
बरोबर. आणि अ, सगळ्या नवीन प्रेक्षकांना जे जमीन शेतकऱ्यांना स्पेसिफिकली जे म्हणतात की जमिनीची जर हलवाहलव केली नाही तर जमीन कडक टणक बनवून दगडासारखी होईल का, तर आम्हाला जे मी तुम्हाला सांगतो की हे स्पंज सारखं लागतंय, याचा अर्थच आहे की इथे हलवा हलव कर न करता जमीन मऊ आहे.
आणि
हां
आणि दुसरा विषय असा आहे की मागच्या वर्षी बाराशे मिलीमीटर पाऊस झाला.
हां.
ॲक्च्युली तुरीला इतका पाऊस लागत नाही, चारशे साडेचारशे मिलीमीटरमध्ये तुरीचं अप्रतिम पीक येतं.
आता काय एक्स्ट्रा पाऊस झाला तर मरते, म्हणजे त्यामुळे कोक त्यामुळे कोकणातले माझे खूप प्रेक्षक आहेत, तुमच्याकडे तूर होत नाही कारण एक्सेस पावसात तूर होणार नाही.
मरच आहे, बिल्डिंग आहे, शंभर टक्के बिल्डिंग आहे. हां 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 आणि बिल्डिंग होतं, बिल्डिंग होतं त्यात.
हं.
तर पण मला अनुभव असा आला, हा बायोमास जमिनीत जिरत राहिला, जमिनीतले जे मुळाचे अवशेष आहेत ते तसेच राहिले, जे जिवंत असताना मोठे असतात जाडीला, मेल्यानंतर त्याची साईज बारीक होते, म्हणजे पोरस पोरस म्हणजे सच्छिद्र होते.
हं. पाईपलाईन होते ना. आणि हो पोरस. हं.
माझी जमिनीतलं कुठं, माझ्या जमिनीतून हा शेजारी मोसंबीचा बगे बाग दिसतोय, मोसंबीचा बाग दिसतोय, माझ्या जमिनीतलं पाणी त्याच्या बागेतून बाहेर गेलं.
हो. आणि आणि चिखलाचं नाही, स्वच्छ स्वच्छ पण राईट.
एक्सेस एक्सेस झालेलं, चिखलाचं नाही, स्वच्छ पाणी आणि एक्सेस झालेलं, पण माझ्या शेतात कुठंच तुंबलेलं नाही पाणी. आणि आणि नवीन शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्याकडे व्हॉट्सअपवरच पोट भरून घ्यायची इच्छा आहे सगळ्या लोकांना. काका जरा व्हॉट्सअपवर सांगा राव तुम्ही कसं केलं. तर नवीन शेतकऱ्यांनी की ही डोक्यात कल्पना घ्यायला पाहिजे की जाऊन बघायला पाहिजे.
त्यांनी येऊन इथे पाहिलं. मी काकांचा नंबर या व्हिडिओमध्ये देणार आहे, इकडे या आणि बघा आणि शिका तूर करायची असेल.
हां, कारण आणि कारण कारण की जी आता जमीन अशी चिकट गोळा झाली आहे अतिमशागतीमुळे आणि पन्नास हॉर्स पॉवर सत्तर हॉर्स पॉवरचे ट्रॅक्टर्स जमीन फोडू शकत नाही, हे आजचं वास्तव.
हम्म. हम्म.
आणि मी मी साधू संत नाही, मुक्तकजींनी काही केलं तर चालतंय, मला शेतीच पिकवायची आणि मला त्याच्यातून पैसे उरले पाहिजे.
हो. आणि ॲक्च्युली असाच हाच प्रतिक्रिया मला चॅनलवर येते की तुम्हाला तर काही केलं चालतंय, आम्हाला याच्यातून पैसे मिळवायचे, त्यामुळे मी तुमच्याकडे आलोय की ॲक्च्युली पैसे मिळवणारा व्यक्ती कडे आलेलो आहे.
हां, आणि आणि त्यात आम्ही जमिनीचं आरोग्य सुधारतोय ना.
हो काका, एक अजून प्रश्न आहे, पेरणीवाला येतो का पेरणी करायला?
हां, पेरणीवाला पहिल्या वर्षी येत नव्हता, एका ओळीचे एक एकरचे पैसे त्याला बोली केली, एक ओळ मारायची तुला एक एकरचे पैसे घे.
हां हां, एका ओळीला,
एका ओळीला एकच ओळ मारायची, तुला अडचण आली निघून जायचं, माझ्याकडनं एक एकरचे पैसे घेऊन जायचे.
आणि जर झालं तर पूर्ण करायचं.
मग झालं तर त्यांनी तर विचारलंच नाही, ते चाललं. आणि आता मी काय म्हणतो की आपला समज आहे, आमचाही तोच समज होता, आमचाही तोच समज होता की पेरता कसं येईल.
हम्म. हम्म.
आता हा खूप मोठा प्रश्न आहे.
हां, तर काका या वर्षी इथे आणि इथे तूर आहे, पुढच्या वर्षी काय होणार?
हा, आता पुढच्या वर्षीचं पीक इथे येईल, सेंटरला या.
इथे सेंटरला येईल, म्हणजे हे कापून टाकलं जाईल ब्रश कटरनी.
हे क हे सोंगणी झाली, आपलं पीक घेऊन टाकू आणि जमिनीपासून अंदाजे चार चार सहा इंचावर त्याला कट मारून द्यायचा.
हां हो ओके
खालचे अवशेष तसेच ठेवायचे जमिनीला खायला, जमिनीला खायला अवशेष ठेवायचे.
हो
आपण तर काही विकत आणून काही द्यायचंच नाही आहे.
हम्म.
हा जो सेंद्रिय पदार्थ सगळे जिवंत कच हे गवताचे अवशेष, पिकाचे अवशेष, हे सगळे जागे हे काय आहे पिकाचे अवशेष इथंच कुजतील काही दिवसानंतर.
हम्म. काका म्हणजे हे हे मागच्या वर्षीचं तुरीचं काय आहे का?
नाही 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 ते यावेळेला कुठं मोडतोड झाली.
नाही,
हे पहा, हे इथे हे तुरीचे असे अवशेष हे पहा, ह्या इथं दिसतील, हे पडलेले अवशेष आहेत.
हे हे मागच्या वर्षी तुरीचं आहे.
हा हा मागच्या वर्षीचे अवशेष आहे.
ओके
ते काय झाले, यंदा ट्रॅक्टर दुसरं होतं तर ते पेरताना थोडेसे डिस्टर्ब झाले, पण पुढच्या वर्षीला हे अवशेष असेच दिसतील तुम्हाला.
ओके हं.
आणि मधलं जो पोर्शन आहे त्याच्यात पुढच्या वर्षीची ओळ येईल.
ओके. आणि सगळ्या प्रेक्षकांना हे कोरडवाहू क्षेत्र आहे, हे आता पूर्ण उन्हाळा होऊन पूर्ण उन्हाळा पुढच्या जूनपर्यंत हे पाणी देणार नाही आहेत. म्हणजे आता जेवढा काही एक ऑक्टोबरमध्ये पाऊस पडेल तेवढा पडेल, त्यानंतर इथं पाणी नाही आहे, त्यामुळे इथे हे शक्य आहे. पण समजा तुम्ही बागायत क्षेत्र असेल तर तुरीला पाणी मिळाल्यावर ती परत फुटते, तर आणि बऱ्याच ठिकाणी ते तुम्हाला थोडंसं परत फुटलेलं दिसेल, तर त्यावेळेला तुम्हाला कदाचित असं एक्झॅक्ट प्रॅक्टिस करता येणार नाही, तेव्हा आपल्याला काहीतरी वेगळा विचार करा.
नाही, पण पण त्यात विषय येतो मुक्तकजी की काही पिकाचा आपण अट्टहास उगीच इरिगेशनमध्ये करतोय असं माझा आरोप आहे.
हां हो हो नाही, पण काही लोकांना ती जमीन वापरायची.
हा नाही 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 असू द्या ना, नाही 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 पण माझं काय म्हणणं आहे की अहो केलं तर कॉस्ट ऑफ कल्टिवेशन वाढतच आहे ना.
हां
आज आम्हाला तीन पिकं घेऊनही पोट भरत नाही ना.
नाही हो पण हो हो
आज आम्ही काय थांबतोय, जर ऐंशी टक्के जर क्षेत्र हे कोरडवाहू आहे, ऐंशी टक्के जर क्षेत्र कोरडवाहू आहे आणि स्वातंत्र्यापासून अब्जो रुपये खर्च झालेत इरिगेशन स्कीम्सवर, तरी आपण आणि आपण म्हणतो महाराष्ट्र म्हणजे काय खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, खूप आपलं इरिगेशन. नाही ना, ह्या वीस टक्क्यातलं दहा टक्के ते पंधरा टक्के इरिगेशन कॅनॉल इरिगेशन आहे सह्याद्रीच्या विश्वास भरवशावरचा.
हो हो हो
आज आपण ॲश्युअर्डमधले नाही, आपण डिफिशियंटमधले आहोत.
हो
हे आधी आपण आवर्षण प्रवण आवर्षण प्रवण भागातले आहोत. आणि आज मुख्य तुम्ही बाकी सगळे घ्याल, पण ही जी पिकं आहेत रोज खायला लागणारे कडधान्य असतील, तृणधान्य असतील, ही जे पावसाच्या पाण्यावर जी क्वालिटी येते ना ती इरिगेशनमध्ये येत नाही. हे सगळे आम्ही प्रयोग करून बसलेलो आहोत.
येत नाही, चव बदल नाही काका, तुमच्या सरकारमुळे आम्हाला ज्ञान मिळालं.
सध्याला हा सध्या उन्हाळी बाजरी त्याला चव नसते, पावसात भिजलेल्या काळ्या बाजरीला चव असते.
हां हो हो
हा हा मोठा फरक आहे. याचा अभ्यास नवीन मुलांनी करायला पाहिजे. ठीक आहे, आम्ही तुमच्यासारखे सेंद्रिय बनवू आम्ही
नाही काका, तुमच्याबरोबर बसून आपण एक इंडियन कॅलेंडर बनवायचं आहे मला, की ते कुठल्या भारतीय महिन्यामध्ये काय पेरायचं, कधी काय व्हायचं, असं सगळं माहिती घेऊन आपण वेगळा व्हिडिओ बनवू त्याचा.
हा आणि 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 कसं हा
काका एक महत्त्वाचा प्रश्न उरलाय, या शेतामध्ये शेवटचा युरिया डी ए पी कधी पडलं होतं?
आता तसं त्याला दोन वर्ष झाले.
बघा दोन वर्षापासून या शेतामध्ये युरिया आणि डी ए पी म्हणजे ते स्वतःला केमिकल म्हणतायत, पण या शेतामध्ये केमिकल पडत नाहीये.
हा
म्हणजे
यात काय होतंय, दुसरं एक आहे, पिकाच्या मध्ये जर तणाचे व्यवस्थापन जर तुम्ही केलं तर येणारी कीड, ॲक्च्युली ज्या येणाऱ्या किडी आहेत, किडी या येणाऱ्या किडी ज्या आहेत तर ह्या तणावर राहतात.
हम्म. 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 हा इथे जातात. ओके.
हा मला अनुभव आलेला आहे. मी पहिल्या वर्षी पहिले तीन वर्ष कापूस केला, नंतर सोयाबीन केलं ना, आता हे तिसरं वर्ष तुरीचं आहे. तर हां नाही नाही मग आम्ही मी ह्या क्षेत्रात कापूस लावला.
म्हणजे फवारणी कमी होते. हां
अख्खं गाव माव्याची फवारणी करत होतं.
हां
माझ्या ह्याच्यात गुडघ्या इतकं कापूस होता, गुडघ्या इतकं तण होतं, पण कुठंच पिकावर बाधित झालेलं नव्हतं. तर म्हणजे आता हे अनुभवातून घ्यायचंय.
हो.
आता लोक नावं ठेवतील किंवा हा नाही नाही मी काय म्हणतो, ते लोकांची चूक नाहीये मुक्तकजी.
आता लोक उलट म्हणतात की तण असेल तर पिकावर जास्त कीड येते. हां
आम्हाला मागे पिढ्यानपिढ्या हेच सांगत आले, ते लोकांची काय चूक आहे?
हां. बघा, मी मी पटकन समराईज करतो आता.
हा
जोशीकांकडे आपण आलेलो आहे. ते केमिकल फार्मर आहेत, पण या वर्षी त्यांनी इथे कुठलेही केमिकल मारलेलं नाही आहे. इथे पूर्ण ब्रश कटिंग केलेलं आहे. तुरीमध्ये खुरपणी करून घेतलेली आहे. तणनाशकाचा आणि ह्या या प्रोसेसचा खर्च सेम आलेला आहे. दोन वर्षापासून इथे पूर्णपणे केमिकल फर्टिलायझर बंद आहे. दुसरं त्यांचं म्हणणं आहे की इथे जेव्हा तण असतं आणि गुडघ्यावर तण असतं तेव्हा त्यांच्या पिकावरचा मावा, तुडतुड्या आणि असं रोग बंद झालेले आहेत. त्याच्या पुढे त्यांचं असं म्हणणं आहे की सात क्विंटल उत्पादन त्यांचं जशा तसं आहे आणि दहा हजाराचा खर्च कमी होतोय एकराला, म्हणजे दहा हजाराचं उत्पादन एक्स्ट्रा आलेलं आहे. त्याच्या पुढचं त्यांचं म्हणणं आहे की हा जो कर्ब आहे हा कापून इथे टाकल्यामुळे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो आहे आणि त्यामुळे यांचं पाणी पण वाहून जात नाही आहे, पाणी वाहून जात आहे, क्लिअर जात आहे आणि जमिनीची माती वाहून जात नाही, धूप थांबलेली आहे. एवढ्या सगळ्या उपलब्धी त्यांना झालेली आहे की सगळ्यांना एक हात जोडून कळकळीची विनंती आहे. पंचवीस ते तीस वर्ष आपल्याकडे उरलेली आहेत. आपल्या नातवंडांना जर खायला घालायचं असेल तर अशा कुठल्या तरी एका पद्धतीत यायला सुरुवात करायला पाहिजे. जर हे वेळीच केलं नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाईल. सेंद्रिय कर्ब शून्यावर आलं तर काहीही उगवणार नाही.
अरे तुम्ही लाख सेंद्रिय झाले, जमिनीची हलवा हलवा जर नाही थांबली तर काय होणार पुढे?
हो.
पुढे काय होणार? अशीच जर माती वाहत गेली, आता मागच्या वर्षी मला बाराशे मिलीमीटर पाऊस झाला, त्यात चार वेळेला अतिवृष्टी होते.
अशी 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 धूप होत गेली तर काही शक्य नाही. हो.
आज जर अतिवृष्टीच्या वेळेला तुम्ही जर बांधाच्या कडेला जर एखादं गाळणं लावलं किंवा धुडकं लावलं, त्याच्यात किती माती येते कळते.
बरेल ते. हो.
याचा गांभीर्याने विचार करा. आणि आम्ही तर शेतकरी म्हणून जगतोय. आम्ही कोणतं मी मी वैयक्तिक हा मला रासायनिक चालतो, रेसिड्यू फ्री चालतो, सेंद्रिय चालतो, गो गो आधारित चालतो, सगळे चालतात. आपल्याला सगळ्यांना मिळून कुठंतरी सुवर्ण मध्य काढून आपल्याला माती वाचवावी लागेल.
कारण एक माती वाच माती वाच बरोबर.
बाकी तुम्ही काही करा, तुम्ही रासायनिक करताय करा, पण माती वाचवा.
सेंद्रिय करायची नसेल तर करू नका, माती वाचवा. धन्यवाद.
धन्यवाद.